ठिकाणी वस्तू आलेली आहे. त्याचं नाव काय रे पोरो? हा, काय नाव? मोबाईल. आणि ह्या मोबाईलनं एवढं वाईट केलं मित्र हो की या ठिकाणी या मोबाईलनं एवढं विध्वंस करून टाकला, त्या मोबाईलमुळे माणसाचे डोके त्या ठिकाणी. एक मागं कार्टून आलं होतं, एका ऑटोमध्ये एक महिला आपल्या लेकराला घेऊन चालली होती, हातामध्ये मोबाईल होता, ती उतरली, मोबाईल घेऊन पुढे गेली, ती लेकरू त्या त्या ऑटोमध्येच होतं. हे काय चाललंय? एवढं वेळ व्हावं आपण, एवढं वेळ व्हावं. आणि इतकं वेळ जर झालं, तुम्हाला माहित असेल, उदाहरण आहे, तुम्हाला माहित असेल, त्या ठिकाणी संतांना सांगितलं, जर तुम्ही एवढे देवासाठी जर वेळ झाले, इतकं जर वेळ आपण देवासाठी जर झालं, तर त्या ठिकाणी तुम्हाला माहित आहे हनुमान हे जे आपण चालिसा म्हणतो, कोणी लिहिला? कोणी लिहिला? तुलसीदासांनी लिहिला. तुलसीदासांनी त्या ठिकाणी आपलं सर्व आयुष्य हनुमंतांच्या चरणी, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे, नासे रोग हरे सब पीरा, जो जपले हनुमंत बीरा. आई
आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए,
घरामध्ये हनुमान चालिसा वाचा, हरिपाठ वाचा, भगवद्गीता वाचा, ग्रंथ वाचा. त्याच्याने काय होईल? आपलं तर चांगलं होईल, आपल्या परिवाराचं, आपल्या भावी पिढीचं त्या ठिकाणी चांगलं होणार आहे. आणि म्हणून सर्वांना माझे या कीर्तनातून विनंती आहे, आपल्या मुलांना, आपल्या मुलाबाळांना व्यसनापासून दूर ठेवा. व्यसन हे मसनात नेणारी असतात. व्यसनानं कुणाचं चांगलं झालं नाही, व्यसनानं कुणाचं कल्याण झालं नाही. जे व्यसन करणारे लोक आहेत.